दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द या ठिकाणी काही दिवसांपूर्वी डीजेचा अपघात झाला होता आणि यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला होता, तर काही जण जखमी झाले होते. यावेळी मयत आणि जखमींच्या कुटुंबियांना जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे यांनी भेट दिली आणि त्यांची विचारपूस केली. तर मयत बाळासाहेब हरिभाऊ खताळ यांची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुलं आहेत. या कुटुंबाला भरीव मदत मिळावी अशी मागणी नागरिकांनी शालिनीताई विखे पाटील यांच्याकडे केली आहे. यावर आपण लवकरात लवकर मार्ग काढू असं आश्वासन विखे यांनी दिलंय. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.